आगाग बाटली असे काग नटली, आगाग बाटली असे काग नटली, तोंडाला झाकण बुडात वाकून मला तू 36 24 36च वाटली. ही माझी स्वरचित चारोळी. नमस्कार. यूट्यूबचं हे the rising stars film production channel आपण पाहताय. मिश्र कवितांचा हा कार्यक्रम काव्य जल्लोष सविनय सादर करीत आहोत. कवी रहेमान यांच्या लेखणीतून साकार झालेले शब्द स्वतः त्यांच्याच आवाजात. कवितेचं नाव आहे आठवणी. सादर करत आहेत कवी रहेमान.
आठवणी, काही आठवणी जतन कर, काही आठवणी जतन कर, काही गोष्टी जतन कर. यापुढे सोबत नसू आपण कधी, हे सारं जीवनभर आठवण कर. आठवून आठवून सारं तुझं माझं माफ कर, आठवून आठवून सारं तुझं माझं माफ कर. आणि उरल्या सुरल्या जिंदगीची तू नव्याने बात कर, उरल्या सुरल्या जिंदगीची तू नव्याने बात कर. कणकर कर मनाला आधी आणि मग नित्याने तू सुरुवात कर. कणकर कर मनाला आधी, मग नित्याने तू सुरुवात कर. आणि आठवण आलीच कधी तर चंद्राशी तू साथ कर, चंद्राशी तू साथ कर. व्याकुळ होशील, व्याकुळ होशील, सैरभैर होशील, प्रेमाचे तू आपल्या कास धर. कापलं जाईल काळीज तुझंही, कापलं जाईल काळीज तुझंही, परिस्थितीशी तू दोन हात कर. आणि आलाच कधी हुंदका, आलाच कधी हुंदका, जवळ आपलं रान कर. कवेत घेऊन आसमंत सारा, अगं कवेत घेऊन आसमंत सारा, दुःखावर तू मात कर, दुःखावर तू मात कर.
मिश्र कवितांच्या कार्यक्रमात आपणही आपली स्वरचित कविता सादर करू शकता. दर रविवारी सकाळी 9 ते 11 या वेळेत. ठिकाण theatre the rising stars, Thergaon, Pune. आपण सादर केलेल्या कवितांचं थेट प्रसारण दर सोमवारी the rising stars film production या यूट्यूब चॅनलवर होईल. आपल्यासाठी खास मंच उपलब्ध करून दिला आहे. महाराष्ट्रातील कवींनी सहभागी व्हा आणि पाहत रहा काव्य जल्लोष.